इकडे आहे ना सगळे मंदिर आहे तिथे छोटे छोटे, तिथे आम्ही दर्शन घेऊन. हा मेन मंदिर आहे आणि तो एक मंदिर, तिथं गणपतीची मूर्ती आहे आणि इकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि इथं आम्ही आलो होता श्रद्धे. आणि इकडूनचा व्ह्यू बघ.
आम्ही आहे ना आता प्रॉपर इकडे वरती पोहोचलो. शनिदेवांचा टेम्पल. त्यानंतर इकडे चालली सगळी आता पुढे चालत.
एकच नंबर.
आणि आम्ही आता मग अरे बाबा, हे वरती किती बघायला लागतं बघ. अय चैत्राली, वरती किती बघायला लागतं बघ समोरची. चॅनल वर तर आत्ताच सगळं ना. तर आताच आमची सगळ्यांची तयारी झाली. अण्णा नाही हो, ब्राह्मण दिसते आमचा अण्णा नाही दिसत. गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनल वर. तर आत्ताच सगळं ना. तर आताच आमची सगळ्यांची तयारी झाली. अण्णा नाही हो, ब्राह्मण दिसते आमचा अण्णा नाही दिसत. पाठीमागे एक अण्णा लुंगी दाखवा उचलावरती डोक्यावर. <laughs> आम्ही सगळे लुंगी लुक केलेला आहे एकदम मस्त आहे की हे सगळे इकडं साऊथ इंडियन लुक यांचा. हे बघा, दोन तिकडे एक तीन, एक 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 करून चाललो आम्ही. आता चाललो मुर्डेश्वर मंदिराकडे. लागली ना डिक्की, डिक्की लावलं.
भाऊ.
भाऊ कुठे तू इथं?
भाऊ उठा ना.
<laughs> ना ना. तर आता आम्ही मस्त की लुंगी डान्स करू जाऊन. चला रे पराव तिसरा तिसरा आपली पोडे पोडे बोलतोय. चैत्राली, आपण एक रील बनवायची की ताई? आपली पोडे पोडे. हे आणि एक आपली पोडे पोडे रील बनवू. चला तर आता चाललो आम्ही तिकडे, तिकडे गेल्यावर भेटू. Tata, bye bye.
आणि एक एवढा भारी अशी कमान बघा तुम्ही, छान भारी वाटते बघ, डोळ्यांनी बघायला भारी वाटते.
कॅमेऱ्यान पण सगळ्यांना बघायला भारी.
आम्ही मेन एंट्रीतून एंट्री केली आता आणि आतमध्ये चालू मंदिराकडे. आणि इकडून बघा मोबाईल मध्ये दिसते व्ह्यू बघा कसला भारी डेंजर. आणि इकडून एवढा भारी असा व्ह्यू आलाय मंदिराला. इकडं बघा कसला भारी टेम्पल आहे.
एकच नंबर. आणि बाजूला सगळं समुद्र आहे. आणि आम्ही डायरेक्ट असं वरती चढलो पार्किंगला आणि इकडून व्ह्यू पण एक नंबर. डायरेक्ट अख्खा महादेव दिसता ना मला.
आता आम्ही आहे ना खाली चाललो मंदिराकडे. यो मंदिर इथं आहे आणि यो बघा बम बम बोले. आणि सगळी निघले अण्णा लोका, अण्णा अन्नी निघले. ही माझी अन्नी निसती पुरं पुरं धावतय. <laughs> अण्णा अन्नी निघली. आणि आम्ही आता मग अरे बाबा हे वरती किती बघायला लागतं बघ. अय चैत्राली, वरती किती बघायला लागतं बघ समोरची. दोन मामाकडे.
इकडे आहे ना आम्ही आता लाईनीला आलो आणि इकडूनचा असा व्ह्यू आहे एवढा भारी.
बंद कर, बंद कर, बंद.
आणि इकडे आहे ना सगळे मंदिर आहे तिथे छोटे छोटे, तिथे आम्ही दर्शन घेऊन. हा मेन मंदिर आहे आणि तो एक मंदिर, तिथं गणपतीची मूर्ती आहे आणि इकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे. आणि इथं आम्ही आलो होता श्रद्धे. आणि इकडूनचा व्ह्यू बघा, व्ह्यू फक्त आणि वाईबच एक नंबर आहे. आणि ओजी गोल्डनचा हा असा पालखी आहे, ओरिजिनल गोल्डन कॅरेट. इकडून एवढा भारी
मंदिराच्या इकडे आहे ना आम्ही आहे ना आता प्रॉपर इकडे वरती पोचलो. शनिदेवांचा टेम्पल. त्यानंतर इकडे चालली सगळी आता पुढे चालत.
इकडून बघ गेट बघ कसला भारी वाटतं. आणि येऊन आहे ना आम्ही आता गाडीत बसलो आणि निघलो पहिले नाश्ता करायला. आणि नाश्ता करून झाला का निघू आम्ही डायरेक्ट आता गोव्याला. तर चलो. इकडं आहे ना आमची उत्तप्पा. ए थंड सांगा ना. उत्तप्पा मसाला डोसा आम्ही मागवलेला दोघी जणी शेअर करून खायला दरवेळेप्रमाणे. आणि इकडं हे काय आता येऊ आता मसाला डोसा एक आता वडा. आम्ही ना या खाडीच्या इकडून गेलतो तर आता बघा सकाळी व्ह्यू. आणि आम्ही डायरेक्ट नाश्ता करून निघल्याच्या नंतर पुढे येऊन बघा आम्हाला काही भेटलं. दाखवा आवडी नीट दाखवा ना.
वासातच बेहोश. तिकडून उतरा.
काजू काजू काजू. या गेलो ना तिकडे काजू धुवायला आणि आम्ही इकडे बसलो.
आणि पुन्हा एकदा आमच्यासोबत तेच घडलेलं आहे. आम्हाला रूम काय भेटलेली नाही आणि कधीपासून रूम बघताना सगळे आता कंटाळून आले जेवायला बसायला. हे बस इकडे भाऊ बसल्यान, तिकडे सगळी बसले. आता सगळी बसली जेवायला. आता जेवू बिवून बघू रूम बघायचा का नाही.
आहे ना आमची पनीर चिल्ली आली. यांचं लॉलीपॉप तंदुरी येऊन आम्ही खाऊन खूप मोकळी झाली. आम्ही आता खातो आमचं स्टार्टर दोघींचा. आमची मेन कोर्समध्ये मटर पनीर रोटी, यांचा काहीतरी वेग पनीर टिक्का, सॉरी चिकन टिक्का मसाला आलाय. एक आता नॉनव्हेजमध्ये जेवतो आता मस्त. आणि येऊन आहे ना आम्ही अशा रूम्स आहेत आमच्या. इकडं अनिकेत भाऊंची रूम आहे आणि तिकडं पतू तुमची आहे ती. आम्ही या रूम घेतल्या आणि यांची याची वाट बघताव, कारण की आम्ही एक एकटे आहोत. चलो, आणि आम्ही आहे ना रूमवर येऊन तयारी वगैरे केली सगळ्यांनी आणि आम्ही निघलो आता बीचवर जावायला सगळी. तर चलो. उतरताना काही नाही वाटत, चढताना. आणि येऊन आहे ना आम्ही आता इथं सगळी बागा बीचला बसलो आणि आता घेतो आम्ही सेलिब्रेशन करायला.
एक काम कर, सेलिब्रेशन करून
तर चलो मस्तपैकी.
ना तो पसारा यो तिकडे ठेवा, यो तिकडे ठेवा.
अनिकेत भाऊंचं आमची तोंड बघू शकता. आणि इकडं आहे ना आम्ही आता घेतो केक कापायला. चलो guys, ready.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aniket भाऊ, टू you to.
Happy birthday. धर धर धर, यो धरून ठेव. हा असा आहे. हा बर्थडे तुझा आहे. अरे मेणबत्त्या राहिल्या.
आणि आता आहे ना 12ला 1 मिनिट आहे आणि यांची पहिली अॅनिव्हर्सरी आहे. ही ही रुको रुको, बरे बज गे.
हा पहिली.
वाजलं. थांब, चालूच ठेव, चालूच रख फोन, आता 12ला लॉक होईल. ओय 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 ओय, बज्जा बज्जा.
आता 22 मे.
ए, happy anniversary.
Thank you ताई ना, ताई ताई ना.
ए, happy anniversary.
Thank you.
Happy anniversary.
Thank you, thank you. आता उद्या भेटू. कुठे म्हणजे आता ही कलिंगड बीचला.
Okay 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 okay.
Done.
Okay ए ओके.
आणि अनिकेत भाऊंचे शब्दान कलिंगुडा बीच.
<laughs> काय काय झाली दोघं?